नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुमच्या सातबारा उतार्यावर सामूहिक क्षेत्र किंवा सामायिक मालकी असा जर उल्लेख असेल तर त्याचा अर्थ कायद्याने काय घेता येईल आणि जर तशा स्वरूपाचा शेरा तुमच्या उतार्यावर असेल तर ती वडिलोपार्जित मालमत्ता किंवा मिळकत समजली जाऊ शकते का, या संदर्भात प्रश्न आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी कमेंट्स बॉक्समध्ये विचारला होता. त्या प्रश्नाचे उत्तर घेण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपण जर सबस्क्रायबर व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ऑल बटनावर क्लिक करावं लागेल, तरच तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट हे वेळोवेळी मिळतील. आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. उतार्यावरती जर सामायिक मालकी किंवा सामायिक क्षेत्र असा जर उल्लेख असेल तर बहुतेक वेळा याचा अर्थ असा बघितला जातो की ही जमीन सर्वांच्या मालकीची आहे किंवा या जमिनीमध्ये ज्या लोकांची नावं त्या उतार्यावर असतील तर त्यांचा सर्वांचा हिस्सा आहे. परंतु असा अर्थ हा नेहमीच बरोबर असतो असं नाही, कारण सातबाराचा जो उतारा असतो तो उतारा हा जमिनीविषयक फार महत्त्वाचा दस्त असतो. यामध्ये तुम्हाला तुमच्या उतार्यावरचे क्षेत्र किती आहे, त्याच्यावर मालकी कोणाची आहे, त्याच्यावर पीक पेरा कोणाचा आहे आणि कोणत्या प्रकारचे पीक त्या जमिनीमध्ये घेतले जाते, त्याचा भोगोटा वर्ग 1 आहे, 2 आहे का, त्या संदर्भात काही निर्बंध आहेत, या स्वरूपाची माहिती ही सातबारा उतार्यावर दिलेली असते. परंतु उतार्यावरती सामायिक मालकी आणि सामायिक क्षेत्र असा जेव्हा त्याचा उल्लेख येतो तर त्यावेळेस त्याचा सर्वसाधारण अर्थ असा होतो की ती जमीन त्या संपूर्ण लोकांनी किंवा जेवढ्या लोकांची नावं त्या उतार्यावर असतील त्या लोकांनी एकतर खरेदी केलेली असेल किंवा त्या जमिनीमध्ये त्यांचा कोणत्या तरी नोंदणीकृत दस्ताने त्या दस्तामध्ये अधिकार असतील, त्या दस्तावरून त्या लोकांची नावे त्या उतार्यावर येतात. तर अशा वेळेस ती जमीन मालकीची आहे, सामायिक मालकीची आहे किंवा त्याचे ते सामायिक क्षेत्र आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु बऱ्याच वेळेस लोकांना गैरसमज होतो की सामायिक क्षेत्र ज्या वेळेस लिहिलं असतं तर त्यावेळेस ती वडिलोपार्जित मिळकत आहे असा त्याचा अर्थ घेतला जातो. परंतु वडिलोपार्जित जमिनीमध्ये सामायिक क्षेत्र हा उल्लेख कधीच नसतो. त्यामध्ये जर का बहिणी असतील तर त्यांचा उल्लेख हा इतर अधिकारामध्ये केलेला असतो आणि जर भाऊ असतील तर वडिलांच्या मृत्यूनंतर जे कोणी त्यांचे कायदेशीर वारस असतील तर त्याची नोंद केली जाते. त्यामध्ये सामायिक क्षेत्र अशा स्वरूपाचा शेरा घेण्याचं कोणतंही कायदेशीर कारण ठरत नाही. आता उदाहरणार्थाने आपण जर समजून घेतलं की समजा 5 लोक असतील, 5 लोकांनी एखादी जमीन किंवा एखादी मिळकत ही खरेदी खताने विकत घेतली, परंतु ती विकत घेताना कोणाला कोणता हिस्सा द्यायचा, कोणत्या दिशेकडचा द्यायचा, किती क्षेत्राचा द्यायचा हे अजून ठरायचं बाकी आहे. त्यामुळे जर त्या दस्तानुसार जर उतार्यावरती नोंद केली गेली तर त्या जेवढ्या लोक असतील खरेदी घेणारे तर त्यांची सामायिक मालकी किंवा सामायिक क्षेत्र म्हणून उल्लेख केलेला असतो. आता अशा वेळेस त्या लोकांना जर त्यांचा हिस्सा हा ठरवून घ्यायचा असेल तर त्यांच्यात जर म्युच्युअल अंडरस्टँडिंग असेल त्या 5 लोकांमध्ये तर त्याप्रमाणे ते हिस्से वारी करून घेतील किंवा हिस्सेची वाटणी करून घेऊ शकतात. परंतु त्यांच्यामध्ये जर काही डिस्प्यूट निर्माण झाला, काही कायदेशीर वाद निर्माण झाला तर अशा वेळेस त्यांना दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन त्यांचा जो काही कायदेशीर हिस्सा आहे तो पृथक करून घ्यावा लागतो. म्हणून सामायिक मालकी आणि सामायिक क्षेत्र जर अशा स्वरूपाचा उल्लेख जर उतार्यावरती असेल तर त्याचा अर्थ त्या जमिनीमध्ये जेवढा तुमचा अधिकार असेल तेवढाच अधिकार इतर लोकांचा देखील, म्हणजे त्या उतार्यावरती जे इतर लोकांचं नाव नमूद केलं असेल तर त्यांचा देखील तेवढाच अधिकार त्या जमिनीमध्ये असतो. आता या संदर्भात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जर समजा सामायिक मालकीचे क्षेत्र असेल किंवा सामायिक क्षेत्र असेल तर अशा वेळेस डिस्प्यूट तयार झाल्यानंतर न्यायालयात जर वाद गेला तर अशा परिस्थितीमध्ये न्यायालय मनाई हुकूम देता येईल का? तर अशा परिस्थितीमध्ये न्यायालयाला मनाई हुकूम हा देता येत नाही. मनाई हुकूम देण्याचा न्यायालयाला अधिकार कधी, की ज्यावेळेस जो व्यक्ती मनाई हुकुमाची मागणी करतो त्याचा जर हिस्सा पृथक झालेला असेल तरच त्याच्या हिस्सापुरता मनाई हुकूम देण्याचा न्यायालयाला अधिकार असतो. त्यामुळे सामायिक क्षेत्र असलं म्हणजे वडिलोपार्जित मिळकत आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर कायदेशीर काही वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.